नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा पूर्ण सर्वांचे एकदा पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी त्यांचा सातबारा उतारा थेट डायरेक्ट व्हॉट्सअपवर डाउनलोड करू शकता. या संदर्भात राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे की शेतकरी थेट त्यांचं सातबारा उतारा आठ हे डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपवर डाउनलोड करू शकता. केवळ सातबाराच नव्हे तर दुसरे डॉक्युमेंट देखील शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवरनं फक्त एका क्लिकवर डाउनलोड करता येणार आहेत. तर ही एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. तर शेतकऱ्यांना तलाठीच्या ठिकाणी किंवा सी एस सी सेंटरवर रांग लावण्याची गरज पडणार नाही. शेतकरी थेट डायरेक्ट व्हॉट्सअपवर जातील आणि त्यांचं डॉक्युमेंट जे जेव्हा गरज पडेल तेव्हा ते डाउनलोड करू शकता. आणि जर इतर कोणी तुमचे डॉक्युमेंट डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला तर थेट शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबरवर मेसेज येणार आहे की एक्स वाय झेड पर्सन तुमचं सातबारा उतारा डाउनलोड करण्याचा हा प्रयत्न करणार आहे. तर याला म्हणजे गोट काळा बाजार जो होणार आहे त्याला आळा बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही एक खूप आनंदाची बातमी आहे की तुमच्या डॉक्युमेंटचा जो आहे तो कोणी मिसयूज करू शकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, एक ऑगस्टपासून तुम्हाला तुमचे सातबारा उतारे आणि आठ हे थेट तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळणार आहे. फक्त तुम्हाला पंधरा रुपये शुल्क हा भरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे सातबारा उतारा आणि आठ उतारा हा कसा डाउनलोड करू शकता तर तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये नवीन असाल, या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. आपण असेच व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम यायचं आहे की भूमी अभिलेख या वेबसाईटवर. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होणार आहे बघा. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमची पूर्ण माहितीही भरून द्यायची आहे. तर तुमचा गाव, तालुका, जिल्हा किंवा तुमचा सातबारा उतारा किंवा गट नंबर, आणि या ठिकाणी बघा वरती ऑप्शन दिले तुम्हाला कुठलं डॉक्युमेंट हे पाहिजे, म्हणजे तुम्ही ते डॉक्युमेंट ते तुमच्या व्हॉट्सअपला घेऊ शकता. तर तुम्हाला सर्वात पहिले बघा सातबारा पाहिजे तर सातबारा प पहिले पूर्ण सातबाराचा फॉर्म हा भरून घ्या. त्यानंतर दुसरा फॉर्म आठ तो पण पूर्ण भरून घ्या. त्यानंतर मालमत्ता पत्रक तो पण पूर्ण भरून घ्या. त्यानंतर के प्रत हा पूर्ण फॉर्म भरून घ्या. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक एक फॉर्म हा पूर्ण भरायचा आहे. तर तुम्ही जर सुरु सुरुवातीला सातबाराचा फॉर्म भरला तर तुम्ही फक्त सातबारा उतारा हा व्हॉट्सअपद्वारे डाउनलोड करू शकता. जर तुम्ही आठचा फॉर्म भरला तर तुम्ही फक्त आठ डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला सर्वप्रथम जेवढं डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तेवढं डॉक्युमेंट तुम्ही एक एक करून फॉर्म भरून घ्या आणि तुम्हाला फक्त पंधरा रुपयाचं चलन हे ते चलन करून द्यायचे आहे. आणि तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये जाऊन एक ऑगस्टपासून तुम्ही तुमचा सातबारा उतारा आठ मालमत्ता पत्रक आणि के प्रत हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवर डाउनलोड करू शकता फक्त एका क्लिकने. तुम्हाला फक्त तिथं टाईप करायचे आहे सातबारा उतारा डाउनलोड. तुम्हाला O T P O T P टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला ओपन करू शकता.